हॅलो एव्हरीवन, तर मी विश्वानी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आंघोळ वगैरे पूर्ण मी फ्रेश होऊन आलेले आहे आणि आता मेकअप करून घेते लगेच. तर काय आपला मेकअप साधा सिंपलच असतो, फेअर अँड लवली आणि पावडर याच्या व्यतिरिक्त मी काही करत नाही जास्त मेकअप. असं ए रे म्हणजे एरवी तर करत नाही, जर काही स्पेशल असेल तर तेव्हा एक्स्ट्राचा मेकअप होतो, पण असं रेग्युलरली होत नाही, सिंपलच असतो. तर वेदांत अजून उठलेला नाही आणि चेअरवर बघा कसला पसारा ठेवलेला आहे कपडे. काल ॲक्च्युली झालं असं, पाऊस आला आणि कपडे वाळायचे राहिलेले होते, तर मग मी चेअरवर तसे टाकले होते फॅनच्या हवेला, कारण हव्यानं जरा सुकून जातात त्यामुळे, आणि दुसरीकडे ठेवायला जागा पण नाही. तर घरामध्ये कसं कुठे दोरी वगैरे बांधायला पण चांगलं वाटत नाही, त्यामुळे मग असंच कुठेतरी चेअरवर वगैरे ठेवून देत असते. ओले जर राहिले, एवढे पण ओले नव्हते, उगं नॉर्मल थोडेसे कुठेतरी होते. सो म्हटलं तिकडे ठेवल्यावर ॲटोमॅटिकली वाळून जातील. तर बघा, फेअर अँड लवली पावडर लावून घेतलं, नंतर टिकली लावली आणि नंतर सगळ्या शेवटी लोशन लावलेलं आहे. तर मी निव्याचं बॉडी मिल्क आहे तर ते यूज करते, खूप छान आहे, मला तरी खूप आवडतं हे, कारण फोर्टी एट आवर साठी चालतं ते, त्यामुळं मला छान दिवसभर असं छान वाटतं, त्यामुळे मला हे आवडतं. बघा, फाईव्ह इन वन केअर आहे याच्यामध्ये. सो बऱ्याच दिवसापासून मी यूज करत आहे. नंतर सगळ्यात शेवटी पाणी पिलं. आता सकाळी सकाळी पाणी पिण्याची सवय झाली, त्यामुळे तहान लागते खूपच. तर नंतर बघा, वेदांतला पाणी लावायचं होतं, हीटर लावते मी. हीटरच यूज करतात आम्ही सध्या तरी, कारण गिझरचं बटन खराब झालेलं आहे, त्यामुळे हीटरच यूज करावं लागतं. नंतर सगळ्यात शेवटी वेदांत अजून झोपलेला होता, तोपर्यंत म्हटलं चला याचा टिफिन वगैरे सगळं आवरून घ्यावं, उठल्याच्या नंतर त्यालाच बघावं लागतंय. सो त्यामुळे आणि जेव्हा चपाती भाजी द्यायची असती मला, तेव्हा मी काय करते, चपाती चपातीचे छोटे छोटे पीस करून देते, म्हणजे त्याला खायला इझी जातं. तर आणि चपातीचे पीस करून दिले, एका डब्यामध्ये भाजी दिली आणि नंतर सगळ्यात शेवटी काकडी दिलेली आहे स्लाइस करून, म्हणजे खायला जरा सोपं जातं त्यासाठी. तर बघा, फायनली टिफिन रेडी आहे त्याचा. आता उठेल तो थोड्या वेळाने. नंतर झाडू आणला होता रात्री, त्याची पूजा करायची होती, तर म्हटलं रात्रीच करणार होते, पण म्हटलं जाऊ द्या आता सकाळी करता येईल. सो मग बघा, कट करून घेते त्याला वरून, म्हणजे बाहेर काढून घेते झाडू आणि नंतर हळदी कुंकू फूल वगैरे ठेवून त्याची पूजा करून घेते साधी सिंपल. तर तुम्ही पण पूजा क सॉरी तुम्ही पण झाडू पूजा करूनच यूज करता का, मला कमेंट करून नक्की सांगा. तर आमच्याकडे तर अशीच पद्धत आहे, झाडू नवीन आणला तर त्याला अगोदर त्याची पूजा करायची आणि नंतरच वापर करायचा त्याचा. सो आम्ही असंच करतो आणि गावाकडे सुद्धाही असंच करतो, त्यामुळे मग मीही ही पद्धत फॉलो करते. तर बघा, माझं पूर्ण आवरलेलं आहे. वेदांचा काही अजून उठण्याचा पत्ता नाही, फॅन बंद करते.
म्हणजे उठेल लवकर, कारण थंड असल्यावर जरा झोप येते, हवा फिवा मस्त, त्यामुळे फॅन बंद केला. आता उठवते त्याला आणि त्याचं आवरून घेते. आठ वाजलेत, अर्धा पाऊण तासच आहे फक्त आता, त्याच्यामध्ये त्याला आंघोळ वगैरे सगळं करायचं आहे. सो चला त्याला उठवते आणि नंतर बोलते. तर बघा दूध आणलेलं होतं रात्री आणि गरम करायचं बाकी होतं, तर आता गरम करावं म्हटलं. म्हणजे गरम करून ठेवलं म्हणजे कसं फ्रीजमध्ये ठेवायला थंड होतं नंतर माझे बाकीचे काम आवरेपर्यंतच त्यासाठी. आणि कपडे वगैरे आता धुवून घेतलेले, खूप आभाळ आलेलं आहे आज, क्लाउडी वेदर आहे आजचं. थोडेच होते कपडे पण तरी पण धुवून घेतले मी. तर एक पॅकेटचं लावायचं आहे मला दही अर्धा लिटरचं, तर ते सेपरेटच गरम करणार आहे कारण त्यामध्ये पाणी ॲड करायला जमत नाही, त्यासाठी वेगळं वेगळं करते. चाळायचं लक्षात नव्हतं. कोमट झाल्यावर नंतर त्यामध्ये विरजण टाकायला येते. म्हणजे अजून माझा नाश्ता करायचा बाकी राहिलाय, आता करून घेते दुधाला बघत बघत. रात्रीच गरम करायचं होतं मला, पण रात्री कसं थंड व्हायला पण खूप वेळ लागतो आणि मग फ्रीज फ्रीजमध्ये ठेवायचं विसरून जातं, त्यामुळे म्हटलं जाऊ दे, एक्स्ट्रा दूध होतं म्हणून मग आता मग गरम करायला घेतलेलं आहे. आणि जर दूध शिल्लक नसतं रात्री तर म्हणजे सकाळच्या चहासाठी, तर मला रात्रीच गरम करून ठेवावं लागलं असतं, मग काही पर्याय नव्हता. आता बघा माझी सगळी कामं आवरलेली आहेत, आता फक्त थोडेसे भांडे धुवायचे राहिलेले आहेत, आता ते नंतर धुणार आहे. व्हिडिओ एडिट करायचा बाकी आहे तर ते करून घेते नाश्ता केल्याच्या नंतर. सो चला विरजण पण काढून ठेवते, म्हणजे रूम टेम्परेचरवर आल्याच्या नंतर दुधामध्ये टाकता येते, थंड थंड नाही टाकता येत, गरम कोमट दूध आणि थंड विरजण, त्यामुळे काढून ठेवते बाहेर.
I can see with my eyes.
हम्म
I, I can run with my legs.
हम्म
I can feel with my skin.
हम्म
I can I can come I can smell with my nose.
हम्म
I love my body.
Oh, <laughs> how sweet.
Mummy, अजून एकदा.
चल आता जेवण करायचंय. मी स्टार्ट केलंय, चल पटकन बस.
मी तर फर्स्ट.
तर बघा, वेदांत जस्ट आलेला आहे आणि मी जेवायला घेतलेला आहे. त्याला वालाच्या शेंगाची भाजी खूप आवडते, तर मी त्याला टिफिनला दिली होती सकाळी, पण त्याने रिटर्न तशाला तशी घेऊन आलेला आहे आणि आता म्हणतोय मला आवडली नाही, मला आवडत नाही म्हणतोय. अशा मुलांच्या आवडीनिवडी कधी बदलतील काही सांगता येत नाही, याचं पण तसंच आहे. सो चला आता माझं जेवण चालू आहे, त्याला पण जेवण करू घालते. तर चला, आमच्या दोघांचं जेवण तर चालू आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय अँड टेक.